नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सध्या चालू असलेल्या सतत पावसामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान होत आहे. यामध्ये संपूर्ण खरीपाची पिके वाया जातील अशी भीती आहे. तसेच भाजीपाला पिके यांनासुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. त्यामुळे शासनाने त्वरित पंचनामे करावे व शेतकऱ्यांना हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मिरज तालुका अध्यक्ष भरतभाऊ चौगुले यांनी केली आहे. यावेळी सुजित भाऊ लकडे, अमोल मतिवडे उपस्थित होते.
यावर्षी मोसमी पाऊस हा भरपूर पडलेला आहे. कोकणामध्ये पाऊस पडून नद्यांना पूर आलेला आहे आणि इथं मिरज तालुक्यात देखील तसाच पाऊस वारंवार गेली 15-20 दिवस झाले महिनाभर पडतोय आणि त्या अनुषंगानं पूर्ण खरीप वाया जातोय की काय अशी भीती निर्माण झालेली आहे शेतकऱ्यामध्ये. आणि या खरीप पिकामध्ये पानमळे असून देत, भाजीपाला असून देत, सोयाबीन, उडीद, मूग हे सर्वच पिकं पिवळी पडून पूर्ण वाया गेलेली आहेत. तरी पालकमंत्र्यांनी यात लक्ष घालून पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि हेक्टरी 1 लाख रुपयाची नुकसान भरपाई त्वरित मिळावी. जर 8 दिवसात त्या जर पंचनामे नाही झाले तर सर्व शेतकरी मिळून आम्ही मिरज तहसील कार्यालयावर मोर्चा काढू आणि पालकमंत्र्यांना आमचं आव्हान आहे की त्यांनी यात लक्ष घालून त्यांनी त्वरित पंचनाम्याचे आदेश देऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जास्तीत जास्त मिळवून द्यावी.